कर्ज घेऊन मित्रांना मदत करावी का? मित्र, पूर्ण किस्सा नक्की आहे का? खूप खतरनाक किस्सा आहे हा. आपले एक फॉलोअर त्या दिवशी त्यांचा फोन आला, सर मला अर्जंटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे, म्हणजे माझ्या आयुष्यातले दहा वर्ष वाया गेले सर, आता मला उशीर करायचा नाही. म्हटलं असं का? म्हणजे सर माझ्या मित्राला दहा वर्षापूर्वी मी पर्सनल लोन घेऊन दहा लाख रुपयांची मदत केली होती. त्यांनी मला म्हटलं की फक्त लोन तुझ्या नावावर राहील आणि हप्ते मी भरणार. सर माझा तो लहानपणापासूनचा मित्र होता, त्याच्यामुळं शंभर टक्के विश्वास होता त्याच्यावर की तो आपली फसवणूक करणार नाही. त्यांनी फसवणूक केली सुद्धा नाही सर. पण लोन घेतल्यानंतर पुढच्या तीन महिन्यात दोघंही नवरा बायकोंनी गळफास लावून घेतला. जेव्हा मी पूर्ण चौकशी करायला गेलो तेव्हा कळलं की त्यांनी माझ्यासारखं असं खूप ठिकाणाहून कर्ज घेऊन ठेवलेलं होतं आणि ते त्यांना फेडवलं नाही म्हणून त्यांनी आत्महत्या केली. बरं सर ते तर गेलेच गेले, पण मला कर्जबाजारी करून गेले. आता मला एवढा मोठा प्रॉब्लेम सुरू झाला की माझा अर्धा पगार त्या पर्सनल लोनच्या ई एम आयमध्येच जायला लागला. म्हणून गेले सात आठ दहा वर्ष झाले माझं स्वतःचं घर नाही झालं, मुलांच्या शिक्षणामध्ये कॉम्प्रोमाइज करायला लागली आणि सर माझा पगारही एवढा मोठा नाही की मी ते लोन सहज पचवू शकेल. म्हणून माझ्या आयुष्यातले वाया गेलेले दहा वर्ष मला आता ते परत भरून काढायचे आहेत. तर मित्र हो, मित्रांना मदत करणं अजिबात वाईट नाही, नातेवाईकांना मदत करणं अजिबात वाईट नाही, परंतु तेवढीच मदत करा जी तुम्हाला झेपेल. असं पार कर्ज बिर्ज घेऊन कोणाला मदत करायची अजिबात गरज नाही आहे. आणि तेच पैसे उधार द्या मित्रांना पण आणि नातेवाईकांना, की जे पैसे परत नाही आले तर तुम्हाला मानसिक आणि शारीरिक आणि आर्थिक त्रास होणार नाही. कारण आपलेच पैसे मागायला खूपदा आपल्यालाच त्रास होतो आणि संबंधही खराब होतात. आणि कर्ज घेऊन तर अजिबात कोणाला उधार पैसे देण्याची गरज नाही आणि गुंतवणुकीसाठी कोणाला भेटायचं हे तुम्हाला सांगायची गरज नाही. मला तुमचा अनुभव नक्की शेअर करा की तुम्ही पण कोणाला असं कर्ज बिर्ज घेऊन उधार पैसे दिलेले आहेत का? आणि हा रील शेअर करायला अजिबात विसरू नका आणि फॉलो तर तुम्ही केलेलंच असेल. अधिक माहितीसाठी नक्की फोन करा. Thank you.
Mutual fund investments are subject to market risks. Read all scheme related documents carefully.